नमस्कार, आपण बघत आहात Maha News seven करिता मी नंदिनी बर्वे. वळूयाच्या खास बातमीकडे. Wanadongरीत आज मोठी राजकीय घडामोड घडली आहे. नगराध्यक्ष पदासाठी Mandakini Khangar यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून निवडणूक विभागाने त्यांच्या अर्जाला अधिकृत मान्यता दिली आहे. उच्च शिक्षित, स्वच्छ प्रतिमा आणि सौम्य स्वभावामुळे परिचित असलेल्या Mandakini Khangar यांना महिला मतदार, मध्यमवर्गीय कुटुंबे आणि शिक्षित वर्गाकडून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे निवडणूक रिंगणात त्यांची उमेदवारी अधिक बळकट होत असून पारंपरिक पक्षीय राजकारणाला मोठे आव्हान निर्माण झाले आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते Mandakini Khangar यांच्या आगमनामुळे नगराध्यक्ष पदाची निवडणूक आता चुरशीची, तीव्र आणि अनपेक्षित वळणांनी भरलेली होणार आहे. नागरिकांमध्येही अपक्ष आणि स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवाराला संधी द्यावी असा सूर उमटताना दिसत आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते अपक्ष उमेदवार म्हणून त्यांचा प्रवेश पारंपरिक पक्षीय समीकरणांना मोठे आव्हान ठरणार आहे. अर्ज मंजूर होताच शहरात चर्चांना उधाण आले असून Wanadongरीत पारदर्शक नेतृत्वाची नवी हवा वाहू लागल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. Wanadongरीवरून सागर पडोळे यांची रिपोर्ट.